अलमट्टी धरणातून सध्या किती क्युसेकने विसर्ग सुरू आहे, तसेच अलमट्टी धरण सध्या किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. अलमट्टी धरणांमधून विसर्ग कमी करण्यात आल्यानं पुन्हा कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात महापुराचं संकट उभं राहिलं होतं. दुसरीकडे अलमट्टी धरणात मोठी आवक वाढली होती, त्यामुळं अलमट्टी धरण प्रशासनानं विसर्ग वाढवण्याचा निर्णय घेतला. काल सकाळी तीन लाख बारा हजार पाचशे त्र्याऐंशी क्युसेकने विसर्ग सोडला जात होता. दुपारी एक वाजल्यानंतर यात पुन्हा वाढ करण्यात आली. त्यानंतर धरण प्रशासनानं रात्री पुन्हा विसर्ग वाढवण्याचा निर्णय घेतला. सायंकाळी अलमट्टी धरणातून तीन लाख सव्वीस हजार सातशे ऐंशी क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत होता. सध्या तो कायम ठेवण्यात आला आहे. आज देखील तीन लाख सव्वीस हजार सातशे ऐंशी क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. अलमट्टी धरणात सध्या दोन लाख चौपन्न हजार आठशे नव्वद क्युसेकने आवक येत आहे. अलमट्टी धरणात बहात्तर पॉईंट एक टी एम सी पाणीसाठा झाला आहे. तर सध्या अलमट्टी धरणाची पाणी पातळी पाचशे अठरा पॉईंट सत्तावीस मीटर इतकी झाली आहे.